श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आपण स्वामी समर्थांची अनेक प्रकारे सेवा करतो. त्यातील सर्वात प्रभावी सेवा म्हणजे स्वामी समर्थांच्या मंत्रांचे जप, नामस्मरण. आपले कुटुंब सर्व दुःख संकटांपासून दूर राहावे, स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद आपल्या डोक्यावरती राहावा, यासाठीच आपण आज स्वामींच्या या अतिशय शक्तिशाली मंत्राचा जप करणार आहोत. मंडळी, स्वामींचा हा अतिशय शक्तिशाली मंत्र आहे. हा मंत्र जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने जपलात तर स्वामी समर्थ महाराज तुम्हाला प्रत्येक संकटांपासून वाचवतील, हे आम्ही अगदी विश्वासाने सांगू शकतो. मंत्र ऐकताना तुम्ही जर मनातली इच्छा स्वामींना सांगितली, मनातले दुःख स्वामींना सांगितले, मनातील चिंता स्वामींना सांगितली आणि स्वामींना सांगितले की माझी ही दुःख चिंता दूर करा स्वामी आणि ही माझी इच्छा पूर्ण करा, तर स्वामी शंभर टक्के ती इच्छा पूर्ण करतात किंवा ते संकट दूर करतात. परंतु भाव हा अतिशय प्रामाणिक हवा. मंडळी, अनेक दिवसांपासून तुम्हीही पैशांच्या विवंचनेत असाल तर, तुमचे कर्ज वाढतच चालले असेल तर, नोकरीसाठी अनेक प्रयत्न करून सुद्धा नोकरी मिळत नसेल, त्यात अपयशच येत असेल तर, घराची इच्छा अपूर्ण राहत असेल, घराचे काम पूर्णत्वास जात नसेल किंवा घराची इच्छा असूनही तसा योग येत नसेल, कारण नसताना कर्जाचा बोजा वाढतच चालला असेल, या सर्व समस्या तुम्हाला एकत्रितपणे संयुक्तपणे भोगावे लागत असतील आणि तुम्ही विचार करत असाल की आता काय करावे जेणेकरून आपल्याला चांगले दिवस येतील, सुखाचे दिवस येतील, सुगीचे दिवस येतील, या संकटांपासून, चिंतांपासून आणि भयापासून आपली मुक्ती होईल. तर तुमच्या या सर्व चिंता दूर करणारा अत्यंत शक्तिशाली स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र हा एक प्रभावी आणि अतिशय सोपा उपाय आहे आपली सर्व संकटे दूर करण्यासाठी. विश्वास ठेवा, या मंत्र जपातून तुमच्या या सर्व गोष्टी साध्य होतील आणि तुमची संकटे, चिंता, भय हे कुठल्या कुठे पळून जाईल. तुमच्या अडचणींचा काळ त्वरित संपून जाईल. तुम्ही मनात साठवून ठेवलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल.
परंतु हा मंत्र ऐकण्यासाठी एक अट आहे, ती म्हणजे हा मंत्र कमीत कमी वीस मिनिटे ऐकला गेला पाहिजे, तरच त्याचा शुभ प्रभाव तुमच्या मनावर, तुमच्या घरावर, तुमच्या ऑफिसमध्ये किंवा जिथे नकारात्मक गोष्टी आहेत तिथे याचा प्रभाव होऊ शकतो. कारण बघा, कमी मंत्र जप किंवा अगदी थोडक्यात त्याचा प्रभाव इतका दिसत नाही, परंतु जर तुम्ही वीस मिनिटे ऐकला तर त्याची जी कंपनी आहेत मंत्राची ती वातावरण शुद्धीसाठी अगदी उपयोगी ठरतात. इथून पुढे येणाऱ्या कोणत्याही कामात तुम्हाला अपयश नको असेल, यशस्वीरित्या सर्व कामे पूर्ण व्हावीत असे तुम्हाला वाटत असेल तर आजचा हा मंत्र अजिबात हलक्यात घेऊ नका. जर तुम्ही आजचा हा मंत्र एकशे आठ वेळा ऐकलात तर तुम्हाला श्रीमंत आणि आनंदी व्यक्ती बनण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. हा मंत्र अतिशय प्रभावी आणि शक्तिशाली स्वामी समर्थांच्या चरणाहून वाहून आलेला तुमच्याकडे हा मंत्र आहे. दत्त अवतारी श्री स्वामी समर्थांचा आहे. हा अतिशय शक्तिशाली मंत्र असून हा कधीही व्यर्थ जात नाही. जो कोणी भक्त अतिशय श्रद्धेने पवित्र मनाने विश्वास ठेवून हा मंत्र ऐकतो त्याची कोणतीच इच्छा अपूर्ण राहत नाही. तर मंडळी, या संधीचे सोने करा. हा व्हिडिओ तुमच्याकडे योगायोगाने नाही तर स्वामींच्या आशीर्वादाने मिळालेला आहे. त्यामुळे हा मंत्र संपूर्ण ऐका आणि विश्वास ठेवा. तुमची जर स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर होय स्वामी अशी स्वीकृती द्या.
तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. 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 ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः.
ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः.
ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः.
ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः.
ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः.